नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले, त्यानिमित्त ठाणे जिल्हा विभागीय कार्यालय सर्व पदाधिकारी, भाजप कार्यकर्त्यांचा जल्लोष.
आजची संध्याकाळ 9 जून 2024 ही आजची जी संध्याकाळ आहे ती सुवर्ण अक्षरांनी लिहिली गेलेली आहे आणि मोदीजींची हॅट्रिक जी आहे ती पूर्ण भारत, पूर्ण हिंदुस्थानामध्ये, अखंड हिंदुस्थानामध्ये मोदींची त्रिकाळ म्हणजे मोदीजींनी तिसरी वेळ, आत्ताच कोणीतरी म्हटलं की नेहरूजींनंतर हे दुसरे पंतप्रधान जे आहेत की ज्यांनी तिसऱ्यांदा शपथ घेतलेली आहे. हा हिंदुस्थानाचा असलेला, मोदीजींवर असलेला, भारतीय जनता पार्टीवर असलेला विश्वास हा मोदीजी अखंड ठेवतील आणि येणाऱ्या काळामध्ये पूर्ण देशाला ज्या काही सुविधा द्यायच्या आहे, जे चांगलं सुशासन जे काही द्यायचं आहे आणि चांगल्या सुविधा पुरवण्याचं काम हे मोदीजी निश्चित करतील आणि अखंड भारतीय जनता पार्टी त्यांच्यासोबत आहे असा विश्वास आणि आज शुभेच्छांसह मी त्यांना शुभेच्छा देतो.
आज मोदीजींनी तिसऱ्यांदा शपथविधी घेतली आणि आपण बघतोय की अतिशय मोठा उत्साह या इकडे सगळ्याच ठिकाणी चालू आहे. ठाण्यामध्येही आज अनेक ठिकाणी फटाके फोडून उत्साह साजरी होतोय. लोकांनी पुन्हा एकदा मोदीजींवर विश्वास करून आज NDAची सरकार स्थापन केलेली आहे आणि निश्चित एकदा विकसित भारतचे जे स्वप्न मोदीजींनी किंवा जे संकल्पना मोदीजींनी घेतली आहे त्याची पूर्ण होईल असा विश्वास आम्हा सर्व भारतीयांना आहे.
करना अपेक्षित हो, मैं प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष रूप से संसूचित या प्रकट नहीं करूंगा.
जेपी नड्डा दरअसल बिहार के पटना में इनका जन्म।
भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा.